नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा, रब्बीमध्ये कमी पैशात जास्त पीक मिळणार पीक म्हणजे या राजमा, घेवडा, पावटा आणि वाघ्या, भरपूर जण आज वेगवेगळ्या नावाने त्याला ओळखलं जातं, जे की अतिशय चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे, जे की कमी कालावधी येणार पीक आणि जास्त उत्पन्न देणारं पीक आणि चांगला मार्केटमध्ये भाव असणार आहे. आता आपण बघत असताना राजमा पिकाबद्दल थोडक्यात आपण आज चर्चा करणार आहोत. राजमा पीक कसं पिकवलं पाहिजे. आपल्यासोबत बहुल्याचे दोन शेतकरी, अनुभवी शेतकरी आहे, जे की मागच्या दहा बारा वर्षापासून ते या पिकाचं उत्पन्न घेतात. कसं लागलो लागवड केली पाहिजे, कशी पेरणी केली पाहिजे, राजमा पिकाला कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण सविस्तर आणि कुठले वाहनं लावले पाहिजेत याच्यावर आपण चर्चा करावं शेतकरी मित्रांनो. आता बघा, राजमा पीक या पिकाचं जर सर्वसामान्य मार्केटमध्ये तुम्ही विचार केला की राजमा पीक का लावलं पाहिजे, राजमा पिकाचं काय महत्व आहे मार्केटला, आपल्याला माहिती आहे का राजमा पिकाचं काय महत्व?
अं, राजमा हा प्रदेशात सुद्धा जाऊ शकतो म्हणजे
हा, प्रदेशात जाऊ शकतो,
मार्केट राजमाला आपल्यापेक्षा बाहेर अं, राज्यात जास्त आहे म्हणजे त्याच्यामुळं राजमा शेतकऱ्यासाठी वरदानच आहे म्हणजे.
जास्त आहे, वरदान आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा पिकाबद्दल तुम्हाला सारखं सांगायचं झालं तर राजमा पिकाचा जर बघितलं तुम्ही, जर त्याचं महत्व बघितलं तर त्याचे प्रोटीन म्हणजे प्रथिन्याची व्हॅल्यू सगळ्यात जास्त आहे, ती की पौष्टिक आहार म्हणून ओळखलं जातं राजमा. जर तुम्ही घरगुती जरी खाल्लं तर ते अतिशय प्रथिने चांगले आहेत, स्निग्ध पदार्थ चांगले आहेत, अतिशय चांगलं वाण असलेला राजमा आहे. त्याच्यामुळं फाईव्ह स्टार हॉटेल, जे की आपण चांगले जे हॉटेल म्हणतात तुम्ही, ह्या ठिकाणी त्याची भाजी म्हणून उपयोग केला जातो आणि भरपूर ठिकाणी याची मागणी आहे आणि ग्राहक ह्याला भरपूर आवडीने खातात. तुम्ही राजमाची भाजी कधी खाल्ली का?
हो.
कशी लागते त्याची क्वालिटी?
चवदार असते भाजी म्हणजे.
एक नंबर चौकट म्हणजे मार्केटमध्ये चालणारा पीक म्हणजे राजमा आहे आणि याची लागवड म्हणजे याची पेरणी भरपूर महाराष्ट्रामध्ये कमी असते, त्याच्यामुळे ह्या पिकाला भरपूर असा भाव चांगला असतो. म्हणजे कमीत कमी क्विंटल जर ॲव्हरेज जर काढायचं झालं तर सात हजाराच्या पुढे भाव, कधी कधी दहा साडे दहा हजार, कधी पंधरा हजार, कधी चौदा हजार, जे काही मार्केटचं सिच्युएशन असेल. परंतु ह्या जर पिकाचा विचार केला तर तुम्हाला कमी खर्चात येणारं पीक आहे, याला जास्त का तुम्हाला खर्च करायची गरज नाही. बरोबर आहे काका?
हो हो.
आता मला सांगा काका, आपले आहेत, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं किसन लक्ष्मणराव यादव, बहुला.
हम्म.
मी एक शेतकरी आहे, पदवीधर अं, शेतकरी म्हणजे.
हा. पदवीधर म्हणजे सुशिक्षित पदवीधर शेतकरी आहेत, त्यांचा अनुभव शेतीमध्ये चांगला आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
अं, माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास चोपन्न एकाहत्तर एकोणचाळीस.
एकोणचाळीस. आपलं नाव सांगा.
सुंदर परमेश्वर मुळे, राहणार पावला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हा, बर. काका, आजोबा आपलं नाव? नाव
माझं बंकटराव सुखदेव कोठावळे.
कोटावळे. आता हे आपले तीन शेतकरी आहेत, ह्याच्यामध्ये दोन वाण वेगवेगळे लावले शेतकरी आहेत आपल्याकडे.
जुने जुने बी येते.
मुळे साहेब एक आपले आहेत आणि दुसरे एक यादव पाटील साहेब. आता ह्यांच्यामध्ये त्यांनी दोन वेगवेगळे वाण लावलेले आहेत, ह्यांचा एक अनुभव आपण बघू. आता सगळ्या सांगा, आपण कुठलं वाण लावलं होतं या राजमाचं?
राजमाचा मी वरून केलता आणि ते वाघ्या, ब्राझील वाघ्या.
वरून केलं. ब्राझील वाघ्या. पण आता हे वाण लावण्यात चांगले आहेत का सगळ्यात शेतकऱ्यासाठी चांगले आहेत का
हो, दोन दोन्ही नंबर एक आहेत. शेतकऱ्याला आर्थिक उन्नती करून देणारे वाहन आहेत ही.
आर्थिक उन्नतीने?
हो, आणि कमी खर्च, कालावधी कमी आणि थोडं जर नियोजन पूर्ण जर केलं तर ह्याच्यातून बरंचसं काही शेतकरी आपलं सुधारणा करू शकतो.
त्याच्यामध्ये हा हा
म्हणजे तर सरासरी वरूनला जर थोडं व्यवस्थितपणा केला तर एकरी सहा सात तसे तर दहा क्विंटल पर्यंत त्याचा ॲव्हरेज निघू शकतं.
करू शकतो. हा हा क्विंटल निघू शकता.
पण सर्वसाधारण शेतकऱ्याने जरी केलं तरी पाच ते सहा सात क्विंटल पर्यंत त्याचा ॲव्हरेज निघू शकतं सर्वसाधारण शेतकऱ्याला.
हा हा निघू निघू हा हा
आणि असं काय त्याला म्हणजे एक फवारणी दहा पंधरा दिवसांना फवारणी, थोडं पेरताना थोडं खत समजा, पेरणीची योग्य कालावधी, बियाणाची निवड ही जर केलं तर शेतकऱ्याला नक्कीच पावटा, त्याला अनेक भागात वेगवेगळे नाव आहेत.
हम्म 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 हा
कुणी राजमा म्हणतो, कुणी पावटा म्हणतो, कुणी घेवडा म्हणतो.
पावटा. हा हा
तर आपापल्या भागापरत्वे त्याची नाव आहेत. म्हणजे तर ही वाण एकच समजा, बियाणं एकच आहे पण त्याला वेगवेगळी नाव आहेत.
हम्म हम्म
तर ती घेण्यासाठी थोडं त्याला जमिनीची मशागत, पूर्व मशागत करून घ्यावी लागते.
पूर्व मशागत काय काय करावं लागेल त्याला तुम्हाला?
पूर्व मशागत नांगरणी करणे, पुन्हा जर ढेकळं जर असतील समजा तर त्याला रोटावेटर करणे, पाळी करणे, भुसभुशीत थोडं रान म्हणजे जमिनीचा निचरा होणारं रान लागतंय थोडं, लय भारी बी रान ह्याला चालत नाही.
नांगरणी करणे, हम्म रोटावेटर करणे, पाळी करणे. हम्म
म्हणजे
म्हणजे बघा शेतकरी मित्र सगळ्यात लक्षात घ्या, प्युअर काळीची रानाला चालत नाहीत. निचऱ्या करणार रान, जिथे मुरमाड जमीन असेल, निचरा करणार जमीन जर असेल तर आपण पावटा लावू शकतो. जर तुम्ही अशा जर निचरा करणार जमीन लावलं तर ॲव्हरेज उत्पन्नही तुमचं चांगलं असणार आहे. जर तुमच्याकडे पाण्याचा सोर्स जर मिडियम असेल, दोन किंवा तीन पाणी जर देण्याचे देण्याचं इतकं पाणी जर तुमच्याकडे असेल, आता भरपूर महाराष्ट्रामध्ये पाऊस झालाय त्याच्यामुळे पावटा या पिकाला पाणी कमी पडणार नाही, कारण अडीच महिन्यामध्ये पीक येणार आहे, त्याच्यामुळे पाणी तुमच्याकडे भरपूर आहे आणि असं पीक करू शकता की जेणेकरून तुम्हाला उत्पन्न जास्त मिळेल. दुसरं म्हणजे आता किती बियाणं लागतं याचं?
बियाणं सरासरी एकरी तीस ते बत्तीस किलो, बत्तीस किलो.
तीस ते बत्तीस. शेतकरी मित्रांनो, आपण जर या विद्यापीठात जर रिकमेंडेड बघितलं, कृषी विद्यापीठाचं महात्मा फुले कृषी विद्यापीठात बघितलं तर पंचवीस किलो एकरी आपल्याला बियाणं लागतंय. जर आता याच्यामध्ये टोकन सुद्धा करू शकता तुम्ही, टोकन केल्यानंतर अजून बियाणं कमी लागेल तुम्हाला. जर तुम्ही जास्त आता लक्षात घ्या तीस किलो हे मिडियम आहे, याच्या पुढे जर तुम्ही चाळीस पंचेचाळीस किलो जर बियाणं जर एकरला टाकत असाल तर टाकू नका. जर जास्त जर तुमचं बियाणं जास्त पडलं तर पीक जास्त पॅक होईल, हवा खेळती राहणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पन्न कमी होईल. म्हणजे की आपल्या शेंगा ज्या असतात ती शेंगा पोसणार नाहीत. त्याच्यामुळे सगळ्या लक्षात घ्या, जितकं कमी बियाणं टाकता येईल तो पेरता येईल तेवढं पेरा, आणि जितकं जास्त बियाणं कमी वापरताल त्यामुळे तुमचं बियाणाचा खर्च कमी होईल, त्याचबरोबर हवा खेळती राहिल्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल. तसं तुम्हाला फवारणी व्यवस्थित करता येईल किंवा एखाद्या रोग कीड रोगवर जर पडलं तर आपल्याला योग्य फवारणी करता येईल. आता याच्यामध्ये किडीवर रोगावर काय फवारणी काय करणं गरजेचं वाटतं तुम्हाला?
त्या वातावरणानुसार कीड आणि रोग येतात, तर त्यानुसार मग ते औषधं फवारावे लागतात.
हा रोग येते, हा औषध सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, राजमा आणि घेवडामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे बुरशीजन्य रोग जास्त असतात, त्याच्यामुळे बुरशी करपा वगैरे येतो त्याला, याच्यामुळे तुम्ही त्याला फवारणी करणं गरजेचं आहे.
बुरशीजन्य औषध आहेत काही कीटनाशक.
करपा वगैरे याच्यावर आपला सल्ला सुद्धा आपण देणार,
प्रत्येक फवारणीला बुरशीनाशक घ्यावं.
बुरशीनाशक
प्रत्येक फवारणीला बुरशीनाशक वापरावं लागते. म्हणजे जर जर तुम्ही शेतकऱ्यांनो जर तुम्हाला घेवड्याचं पीक चांगलं काढायचं असलं तर सगळ्यात म्हणजे बुरशीनाशक वापरा. आता बुरशीनाशक कुठले कुठले वापरू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही कार्मेल म्हणून नावाने भेटतंय तुम्हाला, विलोड केमिकलचं वेलेस्टा भेटतंय, त्याच्यानंतर डायमोक्झा म्हणून नावाने भेटतंय. हे जर प्रोडक्ट तुम्ही वापरले तर शंभर टक्के तुमचा घेवड्याचा उत्पादक खर्च कमी होईल आणि तुम्ही बुरशीवर शंभर टक्के कंट्रोल करू शकतो. अजून याच्यात नवीन काय तंत्रज्ञान वापरू शकतो का?
नवीन याला थोडं जर आपण व्यवस्थित समजा फवारण्या योग्य वेळी योग्य जर समजा त्याचा किडीचा आपल्याला जर अंदाज आला तर नक्कीच त्यानुसार काही काही शेतकरी काय करतात की रोग एक आणि औषध दुसरीच काहीतरी भलतीच फवारतात.
हा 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 काकाचा हे महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या जमिनीमध्ये कुठली कीड पडली म्हणजे पिकावर कुठली कीड पडली ह्याच्यावर तुमचा उत्पादक खर्च म्हणजे आपली फवारणी जर एक वाचली तरी तो आपला खर्च वाचत असतो. म्हणजे आपला उत्पादक खर्च वाचवण्यासाठी तुम्हाला योग्य असा सल्ला घेऊन जावा लागेल. योग्य असा सल्ला म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनल मार्फतही तुम्हाला सल्ला दिला जाईल. योग्य अशा औषधं कुठलं वापरायचे, कीटकनाशक कुठलं वापरायचे, बुरशीनाशक कुठलं वापरायचे, आपण कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला सल्ला दिला जाईल. आमच्या अनुभवी शेतकऱ्यांना सुद्धा विचारू शकता. आता यांनी वरून या वाहनाबद्दल तुम्हाला सांगितलं. दुसरं आपलं एक ब्राझील, ब्राझील तुम्ही ब्राझील
ब्राझील वाघ्या
हम्म, ब्राझील गेलतो मी.
वाघ्या ह्याचं कसं नियोजन केलं पाहिजे तुम्ही?
ब्राझीलला मी पस्तीस किलो पेरलं होतं, वजनदार बी येते.
पस्तीस किलो वजनदार, किती ॲव्हरेज मिळाल तुम्हाला?
अकरा क्विंटल.
अकरा क्विंटल. काय याच्यात नियोजन करणं काही वेगळं वाटतं का?
काय नाही, हेच असं बुरशीनाशक फवारतो प्रत्येक.
बुरशीनाशक लक्षात घ्या शेतकरी मित्र, अरे किती, साडे दहा हजार.
साडे दहा हजार भाव सापडला होता. दहा हजार रुपये. हां.
लक्षात घ्या शेतकरी म्हणतो ब्राझील वाघ्याला वरूनपेक्षा जास्त मार्केट रेट असणार आहे, म्हणून तुम्ही लावत असताना ब्राझील वाघ्या लावू शकता, वरून लावू शकता. आता याच्यात सगळ्यात महत्वाचं काकाने मला आता सांगितलं, सगळ्यात मोठं म्हणजे आपल्याला क्वालिटी मेंटेन करणं गरजेचं आहे. म्हणजे आता तुम्हाला मी हे तुम्हाला दाखवतो थोडं क्या, ही वाघ्याची क्वालिटी आहे, ह्याच्यामध्ये भेळ मिसळ जास्त प्रमाणात असते.
हम्म.
या बियाणामध्ये सगळ्यात जास्त भेळ,
बियाणं बियाणं योग्य योग्य बियाण्याची निवड करणं फार गरजेचं आहे.
योग्य भेळ ह्याच्यामध्ये कसं तर ब्राझील वाघ्या म्हणून वेगवेगळे वाण मिक्स केले जातात. ह्याच्यामुळे घेत असताना तुम्ही प्रॉपर लेवल ज्या माहितीचे घेत असता शेतकऱ्याकडून शेतकऱ्याकडून घेत असताल किंवा कृषी विद्या सेवाकडून घेत असताना योग्य असं वाण शंभर टक्के ब्राझील वाणाचं आपण तुम्हाला नंतर फोटो टाकून देऊ की कसं कुठल्या वाणाला कसं ओळखायचं. अशा प्रकारे तुम्ही वाण क्लिअर असावं, मिक्सिंग त्यात जास्त नसावी, असं सगळ्यांनी लक्षात घ्या. पेरताना व्यवस्थित अशी पेरणी पद्धत अवलंबन करायची, म्हणजे तुम्हाला नांगरणी मारायची, नंतर पेरणी केल्यानंतर कमीत कमी पंचवीस दिवसांनी पंचवीस ते सव्वीस दिवसांनी बुरशीनाशक. आता बुरशीनाशक घेत असताना तुम्ही वेल एक्स्ट्रा घ्या, त्याचनंतर तुम्हाला कार्मेल घेऊ शकता तुम्ही, त्यानंतर एक साधं इमामॅक्टिन घेऊ शकता पहिली फवारणी. अशा दोन तीन फवारण्या व्यवस्थित झाल्या ना राजम्याचं उत्पन्न शंभर टक्के चांगलं मिळतो, चांगल्या शेंगा फुगवणी मिळते. त्याच्यामुळे सगळ्या शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण सर्वजण शेती करत असताना स्मार्ट पद्धतीने करा. काकाने एक टेक्नॉलॉजिकल शेतकरी आहेत, त्यांनी आपल्याला माहिती दिली की आपण कसं तुझं उत्पन्न वाढवू शकतो. उत्पन्न वाढवण्यासाठी तुमची पेरणी पद्धती व्यवस्थित असणे, फवारणी व्यवस्था असणं आणि पाण्याचे नियोजन व्यवस्थित असले ना शंभर टक्के तुम्हाला चांगले अडीच महिन्यामध्ये चांगले पैसे देणार पीक आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी कमीत कमी एक दोन एकरला क्षेत्र लावून बघा राजमा कशी केली पाहिजे.
आपण घेवडा कसा केला पाहिजे जेणेकरून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
आपल्या गेल्या वर्षी अडीच लाखात झालं.
आणि दुसरं एक महत्वाचं सांगायचं जर म्हणलं तर एकच पीक शेतकऱ्यानं एकच पीक असं कुठलंही करू नये, म्हणजे वेगवेगळे पिकं, कारण एखादं पीक जरी गेलं तरी दुसरं पीक हातच्याला असायला पाहिजे.
हा हा वेगवेगळे पीक केलं. हम्म. काकाचं एक सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, शेतकरी आंतरपीक पद्धत असली पाहिजे. तुम्ही एखाद्या शेतकऱ्यामध्ये घेवडा लावा, राजमा लावा, काही ठिकाणी हरभरा लावा, असे जर वेगवेगळे वाहन असतील तर शंभर टक्के मार्केटचा तुम्हाला अभ्यास येईल, मार्केटमध्ये तुम्हाला पैसे मिळतील. एका वाहनाचे रिस्क जास्त असते, त्याच्यामुळे तुम्ही करत असताना हरभरा काही करा, राजमा काही करा, वेगवेगळे वाहन करा जेणेकरून तुम्हाला फायदा होऊ शकतोय. आणि लक्षात घ्या, असे जर पद्धतीने वेगवेगळे जर वाहन जर असतील तुमचे तर शंभर टक्के तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळणार आहे. आज आपले सुधारित शेतकरी जे प्रगतशील शेतकरी होते यादव पाटील, आपले मुळे साहेब आणि हे आपल्या आजोबा, यांनी सुद्धा महत्वाचा वेळ दिला. जर तुम्हाला काय लागलं तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास चोपन्न एकाहत्तर एकोणचाळीस.
ह्याही प्रगती शेतकऱ्याला तुम्ही विचारू शकता. राजमाचा ऍक्च्युअली त्यांनी केलेले राजमा आपले मुळे यांनी आहे, यांचाही तुमचाही नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याऐंशी एकावन्न चौसष्ट.
या दोन शेतकऱ्याचा सल्ला घेऊ शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, एकमेकाला सल्ला द्या, एकमेकाला माहिती द्या. आपल्याला आपली प्रगती करायची आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपली प्रगती कशी करायची. मग आपण आता जे तुम्हाला आपले व्हिडिओ बनवतो याचं कारण काय असं आहे की ज्या शेतकऱ्याने प्रॅक्टिकली ज्या रानात केले अशा शेतकऱ्याचा आपण सल्ला देत असतो. असं कुठलीही तुम्हाला अशी पुस्तकी नॉलेज देत नाही, आपण प्रॅक्टिकल नॉलेज जास्त देत असता, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर असा फायदा शेतकरी मित्र होणार आहे. आपल्या चॅनल तुम्ही नोक नवीन जर बघत असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमचा काय अनुभव आहे नवीन सांगा याच्यामध्ये. तुम्ही कमेंटच्या मार्फत नवीन अनुभव सांगा. आपल्या शेतकऱ्यापर्यंत आपली माहिती पोहोचण्यासाठी आपण हे चॅनल उभं केले. अशा प्रकारे सगळ्यांनी तुम्ही वेळ द्या. आपला व्हिडिओ बघितला तुम्ही त्याबद्दल धन्यवाद. आमचे शेतकरी आहेत, यांनी आपला सगळ्यात महत्वाचा वेळ दिला, त्यांचाही मनापासून धन्यवाद आपल्या चॅनलच्या तर्फे धन्यवाद.